कमी वेळामध्ये वेगवेगळ्या चवीची सरबतं बनवण्यासाठी बाजारात तयार द्रवरूप मिश्रणं उपलब्ध असतात. शिवाय तिखट, खारट, गोड, चटपटीत अशा चवीचे काजू देखील दुकानात मिळत असतात. पण याचं उत्पादन करणाऱ्या एका बड्या कंपनीत चाललेला धक्कादायक प्रकार अन्न व औषध प्रशासनाच्या पथकानं उघडकीस आणला आहे. पर्वरी भागातील पिळर्ण पंचायत क्षेत्रातील या कंपनीला सध्या टाळे ठोकण्यात आलेत. त्यामधील 3 वर्षांपूर्वीच कालबाह्य झालेला सगळा माल जमिनीत खोल खड्डा करून त्यात गाडण्यात आला आहे. तब्बल 4,30,000 रुपयांचा माल पिळर्ण पंचायतीच्या मदतीनं नष्ट करण्यात आला आहे. FDAचे वरिष्ठ अन्न सुरक्षा अधिकारी राजाराम पाटील यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे पिळर्णमध्ये गाय काजू LLP या नावाच्या कंपनीत काजूपासून विविध खाद्यपदार्थ बनवले जातात. या कंपनीतून येणाऱ्या उत्पादनांविषयी संशय बळावला होता. त्यामुळं FDAच्या पथकानं रात्रीच्या वेळी कंपनीत जाऊन झाडाझडती केली. त्यावेळीस धक्कादायक प्रकार समोर आला. या कंपनीमध्ये काजूवर प्रक्रिया करण्यासाठी तिखट, चटपटीत, गोड अशा चवीचे मसाले वापरले जातात. तसंच वेगवेगळ्या चवीची सरबतं बनवण्यासाठी लागणारे सिरप तयार केले जातात. त्याचबरोबर लिंबू पाणी, जिरा सोडा यांसारखं थंड पेय बनवलं जातं. पण यासाठी वापरला जाणारा कच्चा माल हा कालबाह्य असल्याचं तपासणीत आढळून आलं. सप्टेंबर 2022 साली या मसाल्याचं आणि सरबतांच्या मिश्रणाचं आयुष्य संपलं होतं. तरीही त्यांचा मोठा साठा गोदामात ठेवण्यात आला होता. याची गंभीर दखल घेऊन तूर्त या कंपनीला टाळे ठोकण्यात आलेत. तसंच 4,30,000 रुपयांचा माल पिळर्ण पंचायतीच्या मदतीनं खड्डा खोदून JCBच्या मदतीनं जमिनीत गाडून नष्ट करण्यात आला आहे. हा प्रकार बघितल्यानंतर दुकानात मिळणाऱ्या खाद्यपदार्थांविषयी ग्राहकांनी सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.